तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. पुरंदर विमानतळ भूसंपादन हरकतींवर सुनावणी पूर्ण, आता पॅकेज जाहीर करा, शेतकऱ्यांची मागणी. मोजणीनंतरच मोबदला, संपादनाच्या जमिनीसाठी शेतकरी निर्णय घेणार. शेतकऱ्यांना मदत निधीचा सन्मान मिळेना, केंद्र शासनाची अद्याप प्रतीक्षाच. राज्य शासनाचाही 2000चा हप्ता रखडला, अद्याप निर्णय नाही. पूर्णाचे 2 दरवाजे उघडले, गावांना सतर्कतेचा इशारा. प्रति सेकंद 6.61 घनमीटर पाण्याचा विसर्ग सुरू. अहमदपूर तालुक्यातील धानोरा येथील शेतकरी खांद्यावर नांगर घेऊन मुंबईला रवाना. सातबारा कोरा करण्याची विनंती, विधानभवनात पोहोचून आवाज उठवणार. आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सन्मान निधीची रक्कम तात्काळ वाढवा. गंगापूर परिसरात 252 रेशन दुकानदारांवर आर्थिक संकट, जानेवारीपासून 1 कोटी रुपये थकले. प्रशासनाला वारंवार निवेदने देऊनही मार्जिन रक्कम मिळत नसल्यामुळे अडचण, बहिष्काराचा इशारा. राज्यात पुढील 2 दिवस मुसळधार पाऊस, हवामानशास्त्र विभागाचा अंदाज. पुणे जिल्हा घाट विभाग इथे वाऱ्यासह अत्यंत मुसळधार पावसाचा अंदाज, तर मराठवाडा आणि विदर्भाला येलो अलर्ट. नांदेड जिल्ह्यात उद्दिष्टाच्या केवळ 50% पीक कर्ज वाटप, आमदार श्रीजया चव्हाण यांनी विधानसभेत मांडले वास्तव. गडहिंग्लज उपविभागात ओल्या दुष्काळाचे गडद संकट, शेतकरी हतबल, शेतीचे संपूर्ण गणित कोलमडले, दुबार पेरण्याही वाया गेल्याची स्थिती. रेणापूर परिसरातील बंधाऱ्यासाठी संपादित जमीन 32 वर्षांनंतरही शेतकऱ्यांच्याच नावे. 10 हेक्टर 38 आर जमीन 1997 साली अधिग्रहण झालेल्या जमिनीचा देण्यात आलाय मोबदला. पावसाने पाठ फिरवल्यामुळे 10% शेतकऱ्यांनी केली दुबार पेरणी. सोयगाव तालुक्यातील परिस्थिती, 5 ते 10% शेतकऱ्यांची पेरणी बाकी. देवणीत शेतकऱ्यांसाठी होणार शेतकरी भवन, 152 लक्ष रकमेच्या अंदाजपत्रास मंजुरी. शेतीमाल साठवणुकीसाठी गोडाऊनची गरज. देशात गरिबांची संख्या वाढत आहे, काही श्रीमंत लोकांच्या हातामध्ये संपत्ती एकवटली. रोखठोक नितीन गडकरींनी पुन्हा दाखवलाय वास्तवाचा आरसा. परभणी जिल्ह्यात सौर कृषी पंपासाठी पैसे भरले, हजारो शेतकरी वाट पाहून थकले. महावितरण प्रशासनाने 18 एजन्सीला ठोठावला 18,70,000 रुपयांचा दंड. पावसाळी अधिवेशनमध्ये वाशिम जिल्ह्याला मिळेल का बूस्टर? नुकसान भरपाईकडे शेतकऱ्यांचे लक्ष. पैनगंगा नदीवर बॅरेज, नदीजोड प्रकल्पात समावेश होईल का? पेन्शन व शेतकरी सन्मान योजनेतून कर्ज वसुली अधिकृत. काही बँकांकडून बेकायदेशीररित्या कर्जाची वसुली. पेन्शन ही सामाजिक सुरक्षा. तिकिटावरचा ट्रिप कोड ॲपमध्ये टाका. बस कुठून चालली ते मोबाईलवर बघा. तिकिटावरील ट्रिप कोड महत्त्वाचा ठरणार. लोकेशनसाठी MSRTCचे लाईव्ह लोकेशन ॲप वापरा.
आवक 30,000 तर विसर्ग 2,000 क्युसेक. कोयना धरणात जादा पाणीसाठा, प्रशासकीय धाडस अंगलट आलं तर. लातूर परिसरात वाऱ्याने उडवली शेतकऱ्यांची झोप. युरिया खरीपातील कोवळी पिके तग धरेनात. जिल्ह्यात 90% पेरण्या. पुनर्वसू नक्षत्राकडे लागले शेतकऱ्यांचे डोळे. राज्यात पशुधन अभियानाला घरघर अनुदानासाठी शेतकऱ्यांचा जीव टांगणीला. शेतीपूरक व्यवसायांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारकडून राष्ट्रीय पशुधन अभियान राबवले जाते. जालना जिल्ह्यात रेशनचा गहू विक्रीसाठी बाजाराकडे, 1,20,000चा मुद्देमाल जप्त. खोबरा लाडू महागला, सणासुदीच्या तोंडावर खोबऱ्याचे भाव वाढले. आवक घटली, मागणी वाढल्याने खोबऱ्याच्या दरात तेजी, परदेशातून होते आयात. सिन्नर तालुक्यात युरियाची मागणी जास्त, पुरवठा कमी, शेतकऱ्यांची झुंबड. एका आधार कार्डवर मिळत आहेत 2 गोण्या, मका क्षेत्रात वाढ. शेतकऱ्यांनो तक्रार करा, सावकाराने बळकावलेली जमीन परत मिळणार. जिल्हा उपनिबंधकांचे आवाहन. मायक्रो फायनान्स आणि बचत गटांकडून सावकारकीचा धंदा. नगर जिल्ह्यात पावसाअभावी खरीप हंगाम धोक्यात. जिल्ह्यात 75% पेरणी. राहता तालुक्यात सर्वाधिक तर राहुरीमध्ये सर्वात कमी पेरा. घनसावंगी तालुक्यात सोयाबीन कोळपणीला वेग. पावसाने उघड दिल्यामुळे शेतकरी हवालदिल. पावसाने डोळे वटारल्याने मृग नक्षत्र कोरडेच. केज तालुक्यातील 74,612 हेक्टरवरील पिके धोक्यात. गायरान जमिनीच्या वादातून कुटुंबावर कुऱ्हाडीने हल्ला. गेवराई तालुक्यातील घटना, तलवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी पुन्हा रणशिंग फुंकले. 9 जुलै ग्रामीण भारत बंद, किसान सभेचे आवाहन. 90% नुकसान भरपाईचे जोखीम संरक्षण करावे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पोकरा योजना अंमलबजावणीला सप्टेंबरपासून प्रारंभ. 295 गावांचे आराखडे अंतिम करण्यास प्रारंभ. सरपंच आणि कृषी सहाय्यकांना प्रशिक्षण मिळणार. धानाला भाव नाही, भरडला जातोय शेतकरी. प्रक्रिया उद्योगांचीही वानवा, पर्यायी पिकांकडे वळण्याची वेळ. पश्चिम आंबेगाव तालुक्यात मुसळधार पावसामुळे भात लागवड धोक्यात. पीक धोक्यात आल्याने आदिवासी बांधवांमध्ये चिंतेचे वातावरण. जिल्ह्यातील एकूण 63,800 हेक्टर भात शेतापैकी 5,100 हेक्टर क्षेत्रावर आंबेगाव तालुक्यामध्ये भात लागवड करण्यात येते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 382 तलावांमधील 56 लाख घनमीटर गाळ काढण्यात जलसंधारणास यश. गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार हे धोरण. लाडकी बहीणचे पोर्टल बंद झाले, हजारो महिला लाभापासून वंचित. योजनेची वर्षपूर्ती अन नोंदणी बंद. सांगली जिल्ह्यात 28,000 महिलांना वगळले. जिल्ह्याला आजवर मिळाले 1,242 कोटी रुपये. परतूरमध्ये दुकानदारांच्या मर्जीप्रमाणे खते खरेदी. परतूर तालुक्यात पीक परिस्थिती उत्तम, मात्र शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत. ओलावा राहण्यासाठी पावसाची आवश्यकता.
शेतकरी हिताला धक्का, नव्या धोरणामुळे चिंता वाढली. शेती आणि शेतकरी येणार अडचणीत, कंपन्या आणि विक्रेत्यांच्या हिताचा आरोप. इतर कोणत्याही अधिकाऱ्यांना कृषी आणि केंद्र तपासणी किंवा कार्यवाहीचे अधिकार राहणार नाहीत. मूल परिसरातील अखेर त्या 400 पानंद रस्त्यालगतच्या 3934 शेतकऱ्यांची सातबारात नोंद केली. तहसीलदार मृदुला मोरे यांचा पुढाकार. बुलढाणा जिल्ह्यातील 137 ग्रामपंचायतींना मिळणार हक्काची इमारत. 2000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतींना 25 लाखांचा निधी. जून संपला तरीही खामगाव परिसरातील धरणं कोरडी, पाणीसाठा 50% खाली. केवळ 3 मध्यम प्रकल्पांमध्ये समाधानकारक साठा, उर्वरित धरणांमध्ये चिंताजनक परिस्थिती. द्राक्ष बागांना करपा आणि डावणीचा विळखा. बारामती इंदापूरमधील उत्पादक संकटात, आर्द्रता आणि ढगाळ हवामानाचा परिणाम. सातारा जिल्ह्यात उंबरठात येथे शोधखड्डा मोहीम. 971 गावांमध्ये 6485 कामे मंजूर, जिल्हा परिषदेचा उपक्रम. परभणी तालुक्यातील गावात आरोग्य केंद्र कर्मचाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे राहते बंद, रुग्णांचे होत आहेत हाल. उजनी धरणाचे आज रात्री 16 दरवाजे उघडणार. दरवर्षी जून अखेर धरण उणे पातळीत राहिल्यामुळे जुलैमध्ये धरण 10 ते 20% भरलेले असायचे. मराठवाड्यात तुरीची 3,43,000 हेक्टर पेरणी. यंदाच्या खरीप हंगामात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी तुरीची पेरणी करताना निखळ तूर लागवडीला प्राधान्य दिल्याचे चित्र अनेक भागात पाहायला मिळत आहे. अकोला जिल्ह्यात गेल्या हंगामातील अतिवृष्टीग्रस्तांना 79 कोटींची मदत. गेल्या वर्षी जिल्ह्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी तसेच पुराच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.